आषाढी यात्रेच्या अनुषंगानं ग्रामविकास आणि पंचायत राजमंत्री तथा पालकमंत्री जयकुमार गोरे आणि जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर शहरात आज रविवार दिनांक बावीस जून रोजी आषाढी पूर्वतयारी म्हणून महास्वच्छता अभियान सकाळी सात ते दहा या कालावधीत राबवण्यात आलं या स्वच्छता अभियानात पालकमंत्री जयकुमार गोरे यांचे दीड ते दोन हजार कार्यकर्ते मोठ्या उत्साहानं सहभागी झाले होते तर पंढरपूर नगरपालिका प्रशासनाकडून देखील या स्वच्छता अभियानात सहभाग घेतला गेला सकाळी सात वाजता या स्वच्छता अभियानाची सुरुवात करण्यात आली स्वतः पालकमंत्री जयकुमार गोरे माजी आमदार प्रशांत परिचारक आमदार समाधान अवताडे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्यासह विविध नेते मंडळी अधिकारी देखील या स्वच्छता अभियानात सहभागी झाल्याचं दिसून आलं शहरात विविध भागात जाऊन स्वयंसेवक सफाई राबवताना दिसून आले आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर एकीकडे प्रशासन पंढरीत येणाऱ्या भाविकांना सर्व त्या सुविधा देण्यासाठी विविध उपाययोजना करताना दिसून येत आहे मात्र पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या संकल्पनेतून आयोजित या स्वच्छता अभियानाची प्रशंसा पंढरपुराकडून होत आहे आतापर्यंत अनेकांनी जिल्ह्याचे पालकमंत्री पद भूषवलं मात्र पालकमंत्र्यांच्या माध्यमातून अशा प्रकारचा उपक्रम यापूर्वी कधीही झाला नव्हता अशी भावना व्यक्त होताना दिसून आली सकाळी अकरा वाजता या अभियानाची सांगता छत्रपती शिवाजी महाराज चौक पंढरपूर येथे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित कार्यक्रमाच्या माध्यमातून करण्यात आली या समारोप सोहळ्यात आमदार समाधान अवताडे यांच्याकडून पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या संकल्पनेची प्रशंसा करण्यात आली तर आपल्या भाषणातून पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी प्रशासनानं केलेल्या सहकार्याबद्दल आभार मानत असतानाच या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वांना सोबत घेत पुढे जाऊ अशी ग्वाही दिली आहे मला वाटतं की पालकमंत्री महोदयांची संकल्पना अतिशय चांगली सर्व अधिकारी असतील सर्व आमचे सहकारी असतील सगळ्यांना एकत्रित घेऊन पंढरपूरची स्वच्छता करणे पंढरपूरमध्ये जो कचरा बऱ्याच दिवसापासून पासून की प्रशासन सुद्धा काम करत असताना कुठंतरी त्या ठिकाणी कमी पडत जरी असलं तर स्वच्छताचा संदेश मान्य पंतप्रधानाचा मुख्यमंत्र्यांचा हा जो संदेश आहे हा संदेश घेऊन माननीय पालकमंत्री महोदय या निमित्तानं आज त्यांच्या सर्व नेतृत्वाखाली या ठिकाणी आज स्वच्छता अभियान होतंय आणि अतिशय चांगला रिस्पॉन्स या निमित्तानं सर्वांनी आपण केला आणि ही स्वच्छता करत असताना की जे एवढी लोकांची वर्दळ आहे लाखो वारकरी या ठिकाणी येत असतात या ठिकाणी येत असताना आता पूर्वीची स्वच्छता झालेली आहे मी आदरणीय भाऊ सांगतो की मी कालच आपल्या धर्माधिकारी साहेबांच्या त्यांच्या विश्वस्तांशी मी बैठकीच्या लोकांशी मी बोललो की त्यांनी त्या ठिकाणी सांगितले की वारी झाल्यानंतर आमची पाच ते सहा हजार लोक त्या निमित्तानं यामध्ये सहभागी होतील आणि परत एकदा अहो असाच उपक्रम वारी झाल्यानंतर सुद्धा एक आपला भावा ही विनंती या निमित्तानं आपल्याला करतो आणि सर्वांचं आपल्या सगळ्यांच मी मनापासून आभार या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून आभार मानतो सर्व प्रशासनाचे आभार मानतो आणि पालिक पालकमंत्री महोदयांचंही या ठिकाणी मी आभार मानतो आपल्या सर्वांचा आभार मानून माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद साहेब यानंतर पालकमंत्री सन्मान्य नामदार आज या ठिकाणी घेतलं मला आनंद आहे की आपल्या सगळ्यांच्या मेहनतीनं इथं आलेली लोक वीस टक्के लोक इथं आलेली आहेत आपापल्या ठिकाणी जे बेचाळीस ठिकाण आपण दिलेली होती बेचाळीस ग्रुप आपण केलं होतं आणि ते लोक त्या त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी स्वच्छता त्या त्या भागाची केली अनेक सुंदर स्वच्छ बनवण्याचं विठुरायाची नगरी स्वच्छ करण्याचं काम पुण्यकाम पुण्यकाम आपल्या सगळ्यांच्या हातून झालं या कामाचा योग या पंढरीच्या नगरीच्या स्वच्छतेचा योग आपल्या सगळ्यांना आला याचा मनापासून आनंद आपल्या सगळ्यांनाच आहे आजच्या या कार्यक्रमासाठी अनेक लोक येत असताना काही लोकप्रतिनिधी या ठिकाणी आहेत खास करून ज्यांच्या मतदारसंघामध्ये आज आपण आहे ते आपले समाधान दादा त्यांनी मला सांगितलं की पालकमंत्री मोदय आता हा महास्वच्छता अभियान झाला आहे पुन्हा एकदा हे महास्वच्छता अभियान झालं पाहिजे आता पंढरवीच्या नगरीच्या आमदाराचा आदेश आहे तर मी पण पालकमंत्री आहे तर असंच अभियान आपल्या नेतृत्वाखाली हे वारी झाल्यावर व्हावं अशा प्रकारची अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो खूप चांगलं काम या निमित्तानं आपण सगळेजण करताय अक्कलकोटचे आमदार माझे मित्र सन्मानिय सचिन दादा कल्याण शेट्टी या ठिकाणी उपस्थित आहेत सन्माननीय माझे सोलापूरचे दुसरे आमदार मित्र देवेंद्रजी कोठे या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचंही या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर मोदयला जोरदार तयार होऊन जास्त नियोजन करत असताना था समाधान समाधानदा जबाबदारी दिली किंवा एखादी भूमिका घेतली त्यांनी कधी नाही म्हटलं असं कधी झालं भूमिका त्यांनी पुढे घेऊन जायचं काम त्यांनी केलं याचं नियोजन सगळ्या लोकांना करून हे ठिकाण निवडून त्या ठिकाणी अधिकारी पोहोचवण आणि नोडल अधिकारी नेमून त्यांच्या नेतृत्वाखाली इथली स्वच्छता करणं याचं काम कलेक्टर मोसित आहे माझा आमच्या शिवसाठी जिल्हा परिषदे दंगम सर त्यांच्यासोबत त्यांची सगळी टीम आहे कोविंदकरांच्या पासून इताब पासून इथले आमचे तहसीलदार असतील इथले आमचे लोकल विडीव असतील आणि इथले आमचे रोखणे म्हणून इथले या नगरपालिकेचे शिव असतील हे सगळे लोक प्रचंड मेहनत या सगळ्या मंडळींनी केलेली आहे या सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या वतीनं पंडवीच्या नगरीच्या वतीनं मनापासून या सगळ्यांचं कौतुक करतो आहेत अजून आणि आता इथं समोर बसले सगळे माणसं त्यांना वाटत सोलापूरचे आयुक्त सन्माननीय सचिनजी उमाशे साहेब यांनाही आपण मनापासून धन्यवाद आपल्याला देतो की आपणही आपली टीम या ठिकाणी घेऊन आला आणि या स्वच्छता अभियानामध्ये आपण सहभागी झाला मला ते अनेकांची नाव घेतली पाहिजे एकाचं नाव घेऊन दुसऱ्या अन्याय होईल त्यामुळं प्रमुख ज्यांची नावं घेतलेली आहेत त्याच्या पोटाखाली येणारे सगळेच आपण विटू गायाच्या लगडीमध्ये विटू सगळे आपण भक्त वारकरी आणि माझ्या माता भगिनी या ठिकाणी आलेल्या स्वच्छता कामगार असतील आमचे भागाभागात झालेले आमचे प्राण तहसीलदार आहेत त्यांच्यासोबत आलेले व्हिडिओज आहेत सगळ्या विविध विभागाचे सगळे कर्मचारी या ठिकाणी आहेत सगळ्या नगरपालिकांचे स्वच्छता कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत त्यांचंही मनापासून स्वागत करतो आणि त्याच्यासोबत विविध सामाजिक संस्थांचे सहकारी आमच्या आलेल्या आहेत आणि मार्करी संप्रदायासोबत अनेक संत समाजाची लोक जे आता इथं असते तरी या स्वच्छता अभियानामध्ये सहभागी झाली संत निरकारी मंडळापासून सगळेच ज्यांचं नाव घेतलं पाहिजे असे सगळेच सेवाभावी संस्थाचे सगळे या ठिकाणी स्वच्छतेसाठी आलेले सगळे सरे सेवाभावी संस्थेचे सदस्य या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो समोर आलेले पानगटामध्ये आलेली बहुसंख्य माझे सहकार्य त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो या जिल्ह्यात कोल्हापूर जिल्ह्यात आलेले माझे सगळे बांधव आहेत त्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो माझ्या या कोपऱ्यात उभी राहिलेली माझ्या गावची टीम आहे ज्यांनी हातात ग्लोज नवते तरी सुद्धा नदीत पडलेली कसलीही खाणं असतील हात लावायला मागं पूर्ण बघितलं त्यांच्यासाठी यांना जोरदार त्यांच्यासाठी नाही आपण सगळ्यांनीच ते काम केलं आपल्या सगळ्यांना मी मनापासून या ठिकाणी आपण या सहभागी झाला आज मला वाटतं बहुतांश पंढरपूर स्वच्छ झालेला आहे मी दावा शंभर टक्के झालेला आहे नंतर एखाद्या ठिकाणी चुकून राहिलेला करताना त्याच्यावरच कॅमेरा जातो मला माहिती आहे माझी विनंती आहे जे चांगलं झालेलं आहे त्या संदर्भात कौतुक करून राहिलेल्यावर टीका केली तर असा नाही तू हे चांगलं झालेलं आहे ते झालेलं आहे आणि माझ्या सगळ्या बांधवांनी ते भगिनी ते केलेलं आहे याचा मला मनापासून आनंद आहे एक आव्हान केलं आणि एका आव्हानावर आमची अपेक्षा इसा होती की साडेचार पाच हजार लोक येतील पण मी घातलेलं सांगतो की या शहरामध्ये आधी सात ते आठ हजार लोकांनी त्या त्या भागामध्ये बघेल तिकडं हातात झालू बघेल त्याच्या हातात झालू आणि बघेल त्याच्या हातात आणि <laughs> कचरा उचलताना सगळ्या सहकार्याला बघताना मनापासून अभिमान वाटत होता की आपली जनता मनामध्ये तर काय करू शकते याचं उत्तम उदाहरण आहे म्हणजे राव गाव करेल ते राव काय करील हा जो विषय होता काय करील एकता पालकमंत्री काही करू शकत नाही किंवा अन्य कोणी काय करू को शकत नाही आपण सगळ्यांनी मिळून या विठूरायाचा गायाच्या स्वच्छ करण्याचं काम केलेलं आहे आणि ते विठूरायाला आपल्याकडून करून घेतलेलं आहे मला खात्री आहे विटू आपल्या सगळ्यांचं लक्ष आहे आणि ते ज्यांनी ज्यांनी मनापासून स्वच्छता केलेल्या आहे त्यांना त्यांनी आशीर्वाद पण दिलेले आहेत त्यामुळं आपल्या सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी पुन्हा एकदा स्वागत करतो आमचे बऱ्याच अकॅडमीचे सुधीर काटकर असतील आमचं नव्या नावाची आलेली आहे काही कौतुक करतो पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं आता उन्हाळ्यात काय परीक्षा बघणार नाही बाकी वेगळा काय राजकीय कार्यक्रम नाही कोणकरून निवेदन केलं सूचना दिल्या मी मधून मधून आढावा घेत होतो परंतु इथं कलेक्टर महोदयाशी शिव महोदयाशी इथल्या स्थानिक प्रशासनाशी आम्ही इतापी पासून तहसीलदारांच्या पासून आम्ही शिवच्या पर्यंत कोऑर्डिनेट करून या सगळ्या टीमा वेळ जागे पोहोचल्या पाहिजे तिथल्या स्वच्छतेचं नियोजन कसं झालं पाहिजे याचं त्यांनी सगळ्यांनी नियोजन केलं त्यांचंही मी बळापासून या ठिकाणी कौतुक करतो सकाळी आपल्या देशाचा श्रीमान राज्यमंत्री सन्माननीय रक्षाताई खडसे आलेल्या होत्या त्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो त्यांच्यासोबत या विभागाचे परिचारक साहेब मालक असतील त्यांचे सगळे सहकार्य असतील यांनी या याच्यामध्ये सहभाग घेतला या स्वच्छता मोहिमेमध्ये सहभाग घेतला त्यांचंही मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि यासोबत माझा सगळ्या वारकरी बांधवांना लोकल सगळ्या दुकानदारांना छोट्या मोठ्या इथल्या व्यापाऱ्या व्यापारी बांधव यांना माझं मनापासून सांगणार आहे कलेक्टर महोदय आणि सीओ महोदय आणि या विभागातले प्रांत मोदय आपल्या सगळ्यांना माझं सांगा येवच आहे या सगळ्या बांधवांची भूमिका आपल्या सोबतच आहे मी आपल्याला मदत करणारच आहे फक्त थोडंसं प्रबोधन आवश्यक आहे प्रत्येक दुकानापुढे एक छोटासा कचरा चा मोक्ष डस्टबिन हे डस्टबिन आपल्या दुकानापुरत ठेवला आणि बाजूबाजूला पंढरा कचरा जर आपण त्याच्यात टाकला तर खूप मोठं काम होईल तेव्हा माझी सगळ्या या पंढरपूर नगरीच्या व्यापारी बांधवांना छोट्या मोठ्या दुकानदारांना ना सगळ्याच जनतेला माझी विनंती आहे की आपण थोडीशी मदत आपण सगळ्यांनी करावी अशी विनंती या निमित्ताने मी सगळ्यांना करेन त्याचसोबत मारकरी बांधवालाही विनंती करेन आता दिसत तिथं टाकण्यापेक्षा हातात पडलेला तिथंच वाटी टाकण्यापेक्षा तिथंच कचरा टाकण्यापेक्षा दोन असा तो कटला उचलून जर आजूबाजूला बघितलं कुठं कचरा टाकायचं डस्टबिन असेल तर त्याच्यात आपण टाकलं तर ते सर्वोत्तम होईल आणि जो मंत्र आपल्याला गाणगेळ बाबानी तुकडोबा महाराजांनी घास करून नरेंद्र मोदीजींनी दिलेला आहे आणि स्वच्छ भारत हे मिशन घेऊन आपण चाललेलो आहे स्वच्छ पंढरपूर स्वच्छ चंद्रभागा नमामी चंद्रभागा ही भूमिका घेऊन आता इथून आपल्याला जायचंय आणि येणाऱ्या कालखंडामध्ये आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली हे महाराष्ट्रात आपण पुढे चाललाय सगळ्या

आणि त्यांच्या सूचना आहे की पंढरपूर स्वच्छ राहिलं पाहिजे आणि राहिलं पाहिजे अंमलबजावणी व्यापारी बांधवांच्या सहमतीनं सगळ्यांना विचारात घेऊन या देवस्थानचा विकास करण्याचा संकल्प आदरणीय देवेंद्रजीने केलेला आहे त्यालाही मी मनापासून शुभेच्छा देतो आपल्या सगळ्यांना माहिती आहे आता बंगलींची पालखी निघालेली आहे एका बाजूला तुकाराम महाराजांची पालखी निघालेली आहे मुक्ताईची निघाली आणि सगळ्या छोट्या मोठ्या दिंड्या आणि सगळ्यात छोट्या मोठ्या पालख्या आता निघालेल्या आहेत आणि या पालख्यांचं स्वागत आपण सगळे मिळून करतोय मी सगळ्या भाविक भक्तांना मनापासून शुभेच्छा देईन आणि एवढंच सांगेन माझ्या सोलापूर जिल्ह्यातला असेल किंबहुना प्रशासनातला माझा सगळा स्वच्छता कर्मचाऱ्यापासूनचा कलेक्टर पासूनचा सगळा कर्मचारी वर्ग आणि सगळे व्हॉलेंटियर्स असतील ते समाजसेवक असतील पंढरपूर नगरीतला प्रत्येक नागरिक

कचरा झाडताना बघितला असेल तर नक्कीच या दुकानदाराला घरातल्या भगिनीला वाटेल की कचरा आपण रस्त्यावर टाकला नाही पाहिजे याच्यातून जे, जे प्रबोधन होईल ते खूप क्रांतिकारी असेल अशा पद्धतीचं काम आपल्या सगळ्यांच्या आपल्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि प्रशासनाला धन्यवाद देतो अनेक न बोलता आता ऊन खूप लागते सगळ्यांच्या जीवनाची व्यवस्था जाताना वाटेत केलेली आहे जिथं जिथं शक्य आहे त्या त्या ठिकाणी केलेले आहे त्या त्या ठिकाणी आपण जाताना भोजनाचा आनंद घेऊन जावा आता विटुरायाच्या नगरीत आपल्याला दर्शन मिळालेलं आहे ही भूमी पावन आहे म्हणजे पवित्र भूमी आहे इथं आल्यानंतर विटुरायाच्या पायाला हात लावला तर आशीर्वाद मिळतो असं काही नाही विटुरायाच्या पावन भूमीच्या मातीला जरी हात लावला तरी पांडुरंगाचा आशीर्वाद आपल्यासोबत राहतो त्यामुळे आपण त्या पांडुरंगाच्या मातीला हात लावून घेऊन चाललोय तो पांडुरंगाचा आशीर्वाद आपण घेऊन चाललोय त्यामुळं पांडुरंग कायम आपल्यावर आपल्या सोबत राहील अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो खास करून माझे पत्रकार मित्र या ठिकाणी आहेत त्यांचं स्वागत करायचं राहून गेलं पण आमच्या छोट्या मोठ्या ऍक्टिव्हिटीवर हे बारकाईन लक्ष ठेवून आहे चांगलं काम झालं की कौतुक करतात कुठं राहिलं तर ढुकून करतात आमचे अडचण चांगल्या कामाचंही कौतुक करतात दोन्ही बाजूला आमच्यावर लक्ष ठेवून बाकीच्या प्रशासनावर लक्ष ठेवून सगळ्यांच्या नियंत्रण करण्याचं काम आपण मंडळी करता आपल्यालाही मनापासून या ठिकाणी आपलंही मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आपलं कौतुकही करतो कारण चांगल्या कामाचा कौतुक आपण केलेलं आहे हे एवढंच या निमित्तानं सांगेन पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद देऊन थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र रामकृष्ण हरी धन्यवाद साहेब संकल्पनेतून पार पडलं ते आपले सोलापूर जिल्ह्याचे आदरणीय पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब उपस्थित राहिले त्याचबरोबर पंढरपूर नगरचे माननीय सन्माननीय आमदार सदानंदी आवजाडे साहेब त्याचबरोबर अक्कलकोटचे आमदार सन्मान्य सचिन कलतोष कल्याण शेट्टी सर त्याचबरोबर देवेंद्र सोलापूरमध्येचे सन्मान्य आमदार पोटे साहेब त्याचबरोबर पंढरपूर नगरीचे आदरणीय पक्षांचे प्रचारक साहेब त्याचबरोबर संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातील नगरविकास विभागाचे सर्व नगरपालिकांचे कर्मचारी ग्रामविकास विभागाचे सर्व तालुक्यातील कर्मचारी त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम सर्व जिल्ह्यातील सर्व विभागातील सर्व कर्मचारी त्याचबरोबर आदरणीय सोलापूर जिल्ह्याचे सन्मान्य जिल्हाधिकारी कुमार आश्वीस सर सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी आदरणीय कुमार कुलदीप जंगम साहेब त्याचबरोबर सोलापूर मन महानगरपालिकेचे आयुक्त सन्मान सचिन उमाशी साहेब सोलापूरचे जिल्हा प्रशासनाधिकारी विना पवार मॅडम त्याचबरोबर सोलापूर ग्रामविकास विभागाचे सर्व जिल्हास्तरीय अधिकारी त्याचबरोबर पंढर पंढरपूर शहरातील सर्व सन्माननीय नागरिक पंढरपूर शहरातील सन्माननीय पत्रकार आणि सर्व सोलापूर आणि इतर सर्व जिल्ह्यातील सर्व स्वच्छता दूत यांचं पंढरपूर नगरीच्या मी आजच्या स्वच्छता अभियानामध्ये सहभाग घेतल्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो धन्यवाद रामकृष्णाने